नमस्कार, मम्मीच्या रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज ना मी शेवग्याच्या शेंगा आणि बटाट्याची भाजी बनवून दाखवणार आहे. शेवगा बटाटा बनवायला लागणारे साहित्य. ह्या शेवग्याच्या शेंगा आहेत, ह्या कापून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. एक बटाटा घेतला आहे, त्याची सालं काढून कापून घेतलेला आहे. मसाला, हळद, मीठ, तेल, टोमॅटो, कांदा, गरम मसाला, जिरा, अद्रक चेचून घेतलेला आहे, लसूण चेचून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर आणि हा वाटण. चला मग रेसिपीला सुरुवात करू. गॅस पेटवली, गॅसवर मी टोप गरम करायला ठेवलं आहे. तेल टाकून घेते मी, जिरा टाकून घेते, लसूण, अद्रक आणि हा कढीपत्ता. त्याच्यात आपण कांदा टाकून घेऊ आणि लगेचच टोमॅटो टाकून घेऊ. हे दोन्ही एकदम शिजून जाते. हे बघा, कांदा आणि टोमॅटो आपला व्यवस्थित शिजलेला आहे. आता याच्यात आपण मसाले टाकून घेऊ. हळद, हा आगरी कोळी पद्धतीचा मसाला, म्हणजे गरम मसाला. तर याच्यात आपण थोडा पाणी टाकून घेऊ मसाल्यात. मसाला आपला व्यवस्थित, हे बघा, आपला मसाला व्यवस्थित शिजलेला आहे. आता आपण याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकून घेऊ. बटाटा पाण्यात ठेवलेला आहे, त्याला बाहेर काढलं का काळा होते ना, तर धुवून त्याला पाण्यात ठेवलेलं आहे. बटाटा पण आपण टाकून घेऊ. जशा मी शेंगा कापल्यात ना तसा हा बटाटा पण मी कापलाय, बघू शकता. उभा बटाटा कापलाय मी शेंगांसारखाच. हे सगळं आपण मसाला व्यवस्थित भाजीला लावून घेऊ आणि याच्यात आता आपण पाणी टाकू.
त्याच्यावर आता आपण झाकण देऊन ठेवू. झाकणावर पाणी ठेवू थोडं. गॅस जरा मीडियम ठेवू. चला आता आपण बघू भाजी. अर्धा बटाटा झाला आहे, अर्धा व्हायचा आहे. तर आपण आता याच्यात वाटण टाकून घेऊ आणि मीठ टाकून घेऊ, चवीपुरतं मीठ. हे गरम पाणी थोडं टाकून घेऊ, म्हणजे बटाटा आणि शेंगा व्यवस्थित शिजतील आपल्या. हे परत आता झाकण लावून ठेवायचं. भाजी आपली झाली का बघू. हे पाणी फेकून द्यायचं आहे आता. हे बघा, मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. बटाटा पण झालेला आहे आणि भाजी पण झालेली आहे. आता याच्यात आपण लगेचच कोथिंबीर टाकून गॅस बंद करून घेऊ. आता मी गॅस बंद करते. शेवगा बटाटा झालेला आहे आपला भाजी. माझी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.